आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. अकोल्यातील एका शिक्षकाविरुद्ध एका 22 वर्षीय विवाहित विद्यार्थिनीने विनयभंगाचा गुन्हा दाखल केला असून अकोले पोलीस ठाण्यामध्ये आरोपी यासीन गुलाबभाई सय्यद याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऑनलाईन लेक्चर घेत असलेल्या शिक्षकाने विद्यार्थिनीला मोबाईलवर व्हॉट्सअपच्या माध्यमातून अश्लील मेसेज केले. जून जुलै महिन्यामध्ये हे मेसेज पाठवण्यास सुरुवात केली. I love you, तू मला आवडते, मुस्लिम मुले चांगले असतात, तू आमच्या समाजात ये, असे मेसेज करून पीडित विवाहित विद्यार्थिनीला अशा मेसेजमुळे ती घाबरून गेली. सदर मेसेज घरात सांगितले तर घरचे लोक कॉलेजला जाणे बंद करतील या भीतीने तिने कुणालाही याबाबत सांगितले नाही. याचा फायदा घेऊन सदर शिक्षकाने वारंवार अश्लील मेसेज करण्यास सुरुवात केली. सदर शिक्षक या पीडितेबरोबर बळजबरीने जवळीक साधण्याचा देखील प्रयत्न करत होता. त्यातून तिने तिची बऱ्याचदा सुटका देखील केली. याबाबत या शिक्षकाच्या पत्नीला भेटून तिने हा सर्व प्रकार सांगितला, परंतु सदर शिक्षक व त्याची पत्नी यांनी तू जर आमची बदनामी केली तर तुला जीवे ठार मारू अशी धमकीच दिली. त्यामुळे पीडितेने आपल्या या तक्रारीमध्ये असे म्हटले आहे. त्यानंतर वैवाहिक जीवन खराब होऊ नये म्हणून तिने हा प्रकार कुणाला सांगितला नाही, परंतु तिचे पती यांनी सदर पीडिता अंघोळीला गेल्यानंतर तिचा हा मोबाईल चेक केला तेव्हा सदर आरोपी शिक्षकाने केलेले अश्लील मेसेज वाचले. तेव्हा तिने हा सर्व प्रकार आपल्या पतीला सांगितला. त्यानंतर पीडित महिलेच्या पतीने त्यांच्या कुटुंबातील काही लोकांना हा सर्व प्रकार सांगितला. तेव्हा हे सर्वजण तो शिक्षक ज्या कॉलेजला नोकरी करतो त्या ठिकाणी हे सर्वजण याबाबत विचारणा करण्यासाठी गेले. तेव्हा आरोपी शिक्षकानेच पीडित महिलेच्या पतीच्या व त्याच्यासोबत आलेल्या व्यक्तींवर शाई फेकली व धक्काबुक्की करत मारहाण देखील केली, असे पीडितेने दिलेल्या तक्रारीत म्हटले असून या तक्रारीवरून आरोपी यासीन गुलाबभाई सय्यद व त्याची पत्नी दिलशाद यासीन सय्यद यांच्याविरुद्ध अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यावरून आरोपी यासीन गुलाबभाई सय्यद याच्या विरुद्ध भारतीय न्यायदंड संहिता कलम 74, 75 कंसात 1, 115 कंसात 2, 351 कंसात 1, 3 कंसात 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अकोले पोलीस करत आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
त्या अनुषंगाने स्टेशन येथे आज पीडितेने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे विनयभंगाचा प्रकार असणारा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये पीडितेने जी फिर्याद दिली आहे त्या अनुषंगाने आपण सदर गुन्हा दाखल केलेला आहे आणि या अनुषंगाने आता पुढील तपास PSI Khandbahare यांच्याकडे देण्यात आलेला आहे. आणि तपासामध्ये ज्याप्रमाणे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई यामध्ये आपण करणार आहोत.
सदर गुन्ह्यामधील आरोपी यासीन सय्यद याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच या अनुषंगाने काल अकोले शहरामध्ये उत्स्फूर्तपणे नागरिकांनी याबाबत निषेध व्यक्त केला होता. तर या अनुषंगाने कुठल्याही प्रकारच्या अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये. तसेच या प्रकारचा कुठल्याही प्रकार निदर्शनामध्ये आल्यास तर पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपण तक्रार देण्यात यावी, त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अकोले पोलीस स्टेशन येथे आज विनयभंगाच्या अनुषंगाने प्रकार उघडकीस आल्याने पीडितेने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे आपण भारतीय न्यायसंहिता 74, कलम 75(1), 115(2), 351(1) आणि 3/3(5) याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जो आरोपी आहे तो शिक्षक असून पीडितेने ज्याप्रमाणे फिर्याद दिली त्याप्रमाणे आपण FIR दाखल केलेली आहे आणि याचा तपास आपण PSI Khandbale यांच्याकडे दिलेला आहे आणि त्या तपासात ज्याप्रमाणे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई करून आपण न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करू. स्टेशन.